Let's get started. So तुम्ही कोणतेही ब्राउझर ओपन करा, फायरफॉक्स, गुगल क्रोम, त्याच्यामध्ये ChatGPT type करा. पहिल्यांदाच तुम्हाला ChatGPTची लिंक येईल, त्याच्यावरती क्लिक करा. तिथून आपण ChatGPTच्या साईटवरती जातो आहे. इथं आपल्याला एक टेक्स्ट बॉक्स मिळतो ज्याच्यामध्ये आपल्याला टॉपिक द्यायचं आहे. तर आपण सर्च करतो आहे, तर सर्चमध्ये आपण सर्चला क्लिक केलं आणि जस्ट एक आपण त्याला सिम्पल एक टॉपिक दिला की समजा मला सायकोलॉजीवरती काहीतरी Research करायचं आहे. सो मी त्याला विचारतो की सायकोलॉजीवरती काय Research करूया, काय झालं आहे आत्ता सध्या. सो मी ते टाईप करतो आहे आत्ता आणि तो आपल्याला काहीतरी ॲनालिसिस करून एक साधारण रिपोर्ट देईल. माझी ही स्टडी आहे की please do research on psychology study happened in two thousand twenty four to two thousand twenty five. आता यांनी काय केलं की आपला रिक्वेस्ट घेतली आणि रिस्पॉन्स प्रोसेस करायला सुरुवात केली आहे. तर ह्याच्यामध्ये काय होते, त्यांनी बघा बरेचसे दिलेत सायकोलॉजी जर्नल्स, त्याच्यामध्ये चार पाच पॉईंट्स आहेत. त्याच्यानंतर युनिव्हर्सिटीज कुठल्या कुठल्या आहेत, पब्लिकेशन्स कुठले आहेत, सायकोलॉजिकल Research, त्याच्यामध्ये युनिव्हर्सिटीची नावं पण दिलेली आहेत. त्याच्यानंतर कुठं कॉन्फरन्स झालेत, त्याचा डेटाबेस कुठं आहे आणि सोशल मीडियावरती कुठं ब्लॉग्स त्याचे होतात. मग आता हे भरपूर इन्फॉर्मेशन झाली, ही बेसिक झाली. मग ह्याच्यामध्ये टू the point मला अजून विचारायचं असेल तर मी काय करू शकतो आहे, टॉपिक म्हणून एक आपण त्याला टायटल देऊया आणि त्याच्यामध्ये मेन्शन करूया की मला नेमकं काय पाहिजे. सो मी आता टाईप करतो आहे की सायकोलॉजी, याच्या संदर्भातच आपण एक थोडासा डिटेल क्वेश्चन आपण विचारू शकतो आहे की जर तुम्हाला काही एखादं स्पेसिफिक क्वेश्चन विचारायचं आहे की इतकी सारी माहिती नको आहे मला, टू the point तेवढीच माहिती पाहिजे, तर तुम्ही तुमच्या टायटलला रिफाईन करा आणि मग ते तुम्ही यूज करा. जसं मी आता human psychology research in two thousand twenty four to twenty five याच्यामध्ये काय झाले हा एक त्याला टॉपिक दिला. त्याच्यानंतर मी त्याचा रोल सांगतो की तू कोण आहेस, तर तो कोणी असू शकेल, तो Research असेल, सायंटिस्ट असेल. तर सध्याला आपण Research करतो आहे, सो आपण Research देणार आहे इथं. So act as a research किंवा सायकोलॉजिस्ट अशा पद्धतीनं तुम्ही एक स्पेसिफिक त्याला रोल देऊ शकताय, जेणेकरून त्याला समजेल की कसं थॉट प्रोसेस त्याला फॉलो करायची आहे. आणि त्याच्यानंतर मग तुमची जे काय समजा रिस्पॉन्स असेल तर तुम्हाला कशा पद्धतीनं पाहिजे. तर आता ही भरपूर माहिती झाली, तर तुम्ही याला शॉर्ट पण करू शकता किंवा याला अजून मोठ्या प्रमाणात माहितीसुद्धा कॅप्चर करू शकता. तर मी इथं म्हणतो की मला छोटी माहिती पाहिजे, शॉर्ट माझा ॲनालिसिस असणार आहे. सो टू हंड्रेड वर्ड्समध्ये मला ही सगळी माहिती बसवून दे आणि मी त्याला स्पेसिफिक थोडंसं सांगेन की त्या रिस्पॉन्स टू हंड्रेड वर्ड्समध्ये काय असणार आहे. तर त्याच्यामध्ये what was the experiment, म्हणजे काय एक्सपेरिमेंट केले गेले आणि त्याचं डिस्कवरी काय झाली, म्हणजे त्याच्यातून शोध काय लागले, याच्या संदर्भात एक थोडीशी माहिती मला थोडक्यात टू हंड्रेड वर्ड्समध्ये बसवून दे, जेणेकरून मला रिसेंट डेव्हलपमेंट्समध्ये मला अंदाज येईल की ह्युमन सायकोलॉजीमध्ये काय झालं आहे नेमकं.
याच्यामध्ये तुम्ही एवढा प्रॉम्प्ट दिला तरी भरपूर आहे. तुम्ही क्लिक करा आणि तो रिझल्ट द्यायला चालू करेल. आता तुम्हाला फक्त टू हंड्रेड वर्ड्समध्ये नेमकं त्याचा स्टडी येणार. मग तुम्ही बघू शकता आता की एक्सपेरिमेंट आहे, influence of virtual reality on emotional resilience असं त्याने एक सब्जेक्ट घेतला, त्याच्यामध्ये स्टडीचा ओव्हरव्ह्यू दिला आहे, त्याच्यानंतर मग की डिस्कवरी दिलेली आहेत. आणि पण याच्यामध्ये तुम्ही कॅच बघा कसं आहे की त्याने सांगितलं की सप्टेंबर दोन हजार एकवीसपर्यंतच माझ्याकडे डेटा आहे, त्याच्या पुढच्या स्टडीचा डेटा माझ्याकडे नाही आहे. सो त्यांना ते स्पेसिफिकली सांगितलं आहे. सो ह्या गोष्टीसुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजेत. नुसतं सर्च करून पण उपयोग नाही आहे. त्याच्याकडे कोणता खरा रिअल टाईम डेटा अवेलेबल आहे त्याच्यावरती तुम्हाला बरीचशी माहिती घेणं गरजेचं आहे. आणि सो त्याच्यावरती मग तुम्हाला ह्या ह्या डेटावरती किती ट्रस्ट ठेवता येतो हे तुम्ही बघा आणि मग त्याच्यानुसार तुम्हाला कळेल की कसं ॲनालिसिस करायचं किंवा तुम्ही एखादा Research केला असेल तर त्याचं त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये कसं बसवायचं इन क्लीन वर्ड्स, ह्याच्यामध्ये पण ह्याच्या हे सुद्धा गोष्टी तुम्ही त्याच्यापासून शिकू शकताय. तर इथं बऱ्यापैकी त्यांनी आपल्याला जे पाहिजे होतं तो रिझल्ट दिला आहे. मग त्यानं खाली पण मेन्शन केले की for actual studies you need to check वगैरे, आणि तुम्हाला गुगल स्कॉलर स्कॉलर किंवा जर्नल्स ऑफ सायकोलॉजिकल Research हे सुद्धा तुम्हाला थोडेसे डॉक्युमेंटेशन जाऊन चेक करावे लागतील की हे सगळं डेटा व्हॅलिडसुद्धा तुम्हाला करावं लागेल. ओके, मग आता मी काय म्हणतोय की चला ठीक आहे, मला एखादा Research करायचं आहे, पण मला मला त्याच्या संदर्भात काय बजेट आहे सध्या, कोण कोणाला स्पॉन्सर करतं आहे किंवा मला कुठून स्पॉन्सरशिप मिळू शकेल किंवा मी कुठं ॲप्रोच करू शकतो की जेणेकरून माझ्या रिसर्चमध्ये मला काहीतरी मिळेल. असं समजा मी काहीतरी तुमचे कन्सेप्ट आहे सायकोलॉजीच्या Research मेथडमध्ये, तर त्याच्या संदर्भात मी एक त्याला प्रॉम्प्ट तयार केला की टॉपिक दिला की budget for psychological studies in the in two thousand twenty five and list down all sponsors. म्हणजे कोण कोण स्पॉन्सर करते, म्हणजे कोणती युनिव्हर्सिटी करते आहे, एखादी फार्मास्युटिकल कंपनी करते किंवा दुसरं आणखीन कोण असेल, Research सेंटर आहे ते करते. आणि हे सगळी माहिती मला टू हंड्रेड वर्ड्समध्ये इम्प्रेसिव्ह ॲक्युरेसीमध्ये दे, असं मी मुद्दाम त्याला आता परत सांगितलं. तर परत त्यानं तेच सांगितलं की दोन हजार एकवीसचा सप्टेंबरचा डेटा आहे आणि तुम्ही ॲक्च्युअल डेटासाठी तुम्हाला थोडासा बाहेरून Research करावा लागेल. तरी पण त्याचा जो स्टडी आहे त्याच्यात त्यांनी ती नावं दिली आहेत की कोणत्या ऑर्गनायझेशन आहेत जे हे सगळं स्पॉन्सर करतायत वगैरे वगैरे, वर्ल्ड वाईड पण आहे आणि फाउंडेशन्स कोणते कोणते आहेत, त्याच्यानंतर कॉर्पोरेट स्पॉन्सर्स कोण आहेत, हे सगळे आहेत. ह्याच्यामध्ये बरीचशी माहिती तुम्हाला त्यांना दिलेली आहे. पण ते क्लिअरली सांगते की माझ्याकडे एवढाच डेटा आहे आणि हा डेटा तुम्ही व्हॅलिड करून बघितला पाहिजे. सो आपण आता काय करूया, सेम आपण Perplexity ओपन करूया आणि परप्लेक्सिटीवरती काय आउटपुट येते बघूया. मी काय करणार आहे याच्यात, तुम्ही क्रोममध्ये सर्च करा आणि परप्लेक्सिटीची साईट ओपन करा. इथं तुम्हाला सेम प्रॉम्प्ट मिळेल.
आपण जो आधी दिला आहे तोच मी जस्ट कॉपी आणि पेस्ट करणार आहे आणि तुम्ही याच्यामध्ये कम्पेअर करा की ह्याच्यामध्ये काय रिझल्ट येतो आहे. आता पर्सप्ले Perplexity थोडंसं वेगळ्या मॉडेलवरती बेस आहे, सो ते रिअल टाईम डेटासुद्धा सर्च करू शकेल. सो आता बघा तुम्ही याच्यामध्ये असं कुठं आलं आहे का की ट्वेंटी वन सप्टेंबरपर्यंत माझ्याकडे डेटा आहे किंवा असं काही नाही आहे. तर सो त्यांनी सो इथं बेसिक इन्फॉर्मेशन आपल्याला मिळालेली आहे आणि याच्यामध्ये काय होतं आहे की त्यांना परत एक छान फॉर्मॅटमध्ये आपल्याला इथं परप्लेक्सिटीनं डेटा आणून दिलेला आहे. आता आपण काय करूया, दुसरा प्रॉम्प्ट मी जस्ट कॉपी करतो आणि परप्लेक्सिटीमध्ये जाऊन मी ॲड करतो. त्याच्यानंतर आपण त्याला प्रॉम्प्ट देऊया आणि बघूया काय होतं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघताय आता त्यांनी सेम रिझल्ट दिला आहे की दोन हजार पंचवीसचा वगैरे डेटा आहे आणि त्यांना आर्टिकल्स शोधून काढलेत की हे आहेत आणि त्यांना शिवाय त्यांना रेफरन्स पण दिलेत की कुठल्या ह्याच्यातून आहे. म्हणजे तुम्हाला जर डिटेलमध्ये ते आर्टिकल बघायचं असेल तर तुम्ही तिथे जाऊन ते बघू शकताय ओपन करून आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अजून माहिती मिळेल. प्लस त्यांनी खाली सजेशन्स पण दिलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये काय केलं की टॉप परत आपण आता तिसरा प्रॉम्प्ट मी घेतो आणि सेम इकडं पेस्ट करतो. आता बघूया आपण काय रिझल्ट येतो आहे. इवन रिझल्ट पण बघा तुम्ही टू हंड्रेड वर्ड्समध्ये आहे, जसं आपण दिलेलं आहे त्या पद्धतीनेच ते काम करते. आणि इथं बघा तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये फिगर्स मिळत आहेत की किती फिगर आहे, one thousand crore, eight six crore, two thousand twenty फायचं budget आहे, कोण आहे, डोमेस्टिक कुठले आहेत, त्याच्यामध्ये कुठली मिनिस्ट्री इन्व्हॉल्व आहे आणि त्याच्यामध्ये यू एस डिपार्टमेंटची कुठली मिनिस्ट्री इन्व्हॉल्व आहे, सायकोलॉजिकल आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन केलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये त्याचा रेफरन्स पण दिलेला आहे की कुठून आले हे इन्फॉर्मेशन. सो हे तुम्हाला जास्त महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला एखाद्या गोष्टीमध्ये Research करायचं असेल तर हे छान माहिती मिळेल तुम्हाला, परप्लेक्सिटीमध्ये मिळेल. सो तुम्ही आता डिसाईड करू शकता की तुम्हाला कोणत्या टूलमध्ये काय करायचं आहे. सो तुम्ही एकदा अशा प्रकारे बघा आणि मग ठरवा की तुमचा ॲनालिसिस तुम्हाला कशामध्ये करायचा आहे. येस.